नमस्कार, आज आपण करणार आहोत फ्लॉवर वाटाण्याचा रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. फ्लॉवर आणि वाटाणा हा बारीक चिरून पाण्यामध्ये घालून ठेवला आहे. तसंच एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो आणि हे थोडंसं वाटण करण्याकरता साहित्य घेतलेलं आहे, ते आपण बघूया. सगळ्यात पहिली कोथिंबीर, नंतर लसूण पाकळ्या, एक मिरची, थोडंसं आलं अर्धा इंच, जास्त नाही, थोडं बारीक चिरून घालूया. आणि हा थोडासा वाटाणा घेतलेला आहे वाटणामध्ये, याच्यामुळे भाजी छान लच्छेदार अशी होते म्हणून हा वाटाणा घेतलाय. हाही वाटणामध्ये आपण घालणार आहोत. हे वाटून घेऊया. भाजीची फोडणी आपण करतो. एक डाव तेल घातलेलं आहे, मोहरी, जिरं, कांदा थोडं परतून घेऊया कांदा, हळद, हिंग, लाल तिखट, आपण हे जे वाटण करून घेतलं होतं ते घालूया. गरम मसाला घालूया थोडासा, धना पावडर, टोमॅटो घालूया. या मसाल्याला शिजू दे आणि त्याकरता आपण वरती पाणी घालूया की जे माफकपणे त्या कढईमध्ये उतरत राहील. मसाला आपण बघूया शिजलाय का.
फ्लॉवर आणि वाटाणा आता घालूया, मीठ घालूया. आणि हे मिक्सरचं जे पाणी आहे ते पण घालूया, ज्याच्यामुळे भाजी छान शिजेल. भाजी झाली का ते बघूया. वरचं पाणी आटलेलं आहे झाकणातलं. वा, सुरेख घमघमाट येतोय, वास पण छान सुटलाय आणि भाजी पण सुरेख झालेली आहे. भाकरी बरोबर खाण्यासाठी एकदम योग्य अशी भाजी झालेली आहे. अजून एक 2 मिनटं आपण असंच त्याला उकळत ठेवूया. गरमागरम फ्लॉवर वाटाणा रस्सा आपला तयार झालेला आहे. आजचा भाकरीबरोबरचा मेनू फ्लॉवर वाटाणा रस्सा आणि शेंगदाण्याची छानशी चटणी. हा मेनू तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. भाकरीबरोबर रोज रश्श्याची भाजी की भाकरी कोरडी होऊ नये खाताना, म्हणून त्याची घेतलेली काळजी की आपण रस्सेदार भाजी जर भाकरीबरोबर खाल्ली तर ती पचायला पण सोपी जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.